लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळ्याला सुरुवात होताच नाशिक जिल्ह्यातील पर्यटन स्थळांवर सहलीसाठी उडणारी झुंबड आणि त्यातून निर्माण होणारे सुरक्षेसह वाहतूक कोंडीपर्यंतचे सर्वच विविध प्रश्न पाहता आता प्रमुख पर्यटन स्थळांवर आगाऊ ऑनलाईन नोंदणीनंतरच प्रवेश देण्याचा प्रस्ताव आहे. त्यानुसार हरिहर किल्ला, दुगारवाडी धबधबा यांसह जिल्ह्यातील गड आणि किल्ल्यांवर जाणाऱ्यांना ऑनलाईन नोंदणीनंतर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर प्रवेश देण्यात येणार आहे. शहरालगतची बहुसंख्य पर्यटन स्थळे ही वनविभाग तसेच जलसंपदा विभागाच्या जागेत असल्यानं तेथे सुरक्षित पर्यटनासाठी नेमकं काय करायला हवे, कोणते उपाय योजायला हवेत याबाबत पुढील आठ दिवसात या विभागाकडून जिल्हाधिकाऱ्यांना माहिती मागवण्यात आलेली आहे. पावसाळ्यात धबधबे, घाट, धरण परिसरात जाणाऱ्यांची संख्या ही प्रचंड असते. यातील काही ठिकाणी धोकादायक असल्यानं टेक यातील काही ठिकाणं ही धोकादायक असल्यानं अशा ठिकाणी गर्दी टाळावी आणि पर्यटनाचा सुरक्षितपणे आनंद घेता यावा यासाठी प्रशासनाकडून ऑनलाईन नोंदणी करण्याचे धोरण आखण्यात आलेले आहे. शनिवारी आणि रविवारला जोडून आलेल्या सुट्टीत नागरिक पर्यटन स्थळावर विशेषतः गडकिल्ले, डोंगर, धबधबे आणि धरण परिसरात जाण्यास पसंती देतात. जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक या तालुक्यातील डोंगर, धबधबे, गडकिल्ले, घाट, धरण, तलाव अशा परिसरात पावसाच्या दिवसात पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. या ठिकाणी गर्दीसोबतच संभाव्य अपघाताच्या घटना टाळण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून तयारी सुरू झालेली आहे. अदर्जाच्या ठिकाणी लोकांची गर्दी नियंत्रित करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध जागा किंवा धारण क्षमता निश्चित करून त्यानुसारच पर्यटकांना प्रवेशास परवानगी द्यावी. यासाठी अनुभवी दुर्ग आणि पर्यावरण अभ्यासकांची मदत घेतली जाणार आहे. या क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्थांकडून माहिती मागवून त्यांच्या अनुभवाचाही वापर करून विशिष्ट पर्यटन स्थळी किती गर्दी सामावू शकते याची माहिती घेत त्यानुसार उपाययोजना करण्यात याव्यात याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. गेल्या वर्षी वनविभागानं हरिहरगड, पहिनेबारी, ब्रह्मगिरी, दुगारवाडी धबधबा या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांकडून तीस रुपयांपर्यंत तब्बल एकावन्न लाख एकाहत्तर हजाराचा महसूल वसूल केला. त्यापोटी सुविधा देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना दिलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.